विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जी तयारी आपण शेवटच्या काही दिवसांमध्ये करतो ना, ती अतिशय महत्त्वाची ठरत असते. आत्ता काही दिवसांमध्येच आपली स्कॉलरशिप परीक्षा जी होणार आहे 2025 स्कॉलरशिप परीक्षा, तर यामध्ये आपण नेमकी कोणती तयारी करायची, शेवटच्या क्षणाला आपल्याला कोणती तयारी करायची आणि ज्यामुळे आपण आपला स्कोअर वाढवू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जाता जाता परीक्षेला जाता जाता कोणती तयारी करायची हे आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, काही 10 अशा गोष्टी आहेत ज्या 10 गोष्टींवर जर आपण नजर ठेवली, लक्षात ठेवल्या तर नक्कीच आपली जी परीक्षा आहे ना ती सुलभ होण्यास आपल्याला मदत होणार आहे आणि आपली जे मार्क्स आहेत, जे गुण आहेत ते वाढण्यास त्यामध्ये मदत होणार आहे. तर पहिला पहा, पहिला पॉईंट आहे परीक्षेची सुस्पष्ट माहिती. आपण ज्या परीक्षेला जातोय ना त्याची आपल्याला सुस्पष्ट माहिती असणं गरजेचं आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा कधी, कुठे आणि कशी होईल याची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण माहिती कुठून घेऊ शकतो, तर अधिकृत वेबसाईट आहे, ठीक आहे ना. आपल्या शिक्षकांनी आपल्याला या परीक्षेची जी अधिकृत वेबसाईट आहे ती सांगितलेली असेल तर अधिकृत वेबसाईट, त्यानंतर शाळा किंवा ज्या तुमची जी शाळा आहे त्या शाळेमधून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळू शकतात आणि ज्या नवीन तारखा आहेत, समजा एखादी तारीख बदललेली असेल किंवा त्यानंतर परीक्षेची जी वेळ आहे, परीक्षेचं स्थान कुठे आहे, यामुळे आपल्याला काय होणार आहे, परीक्षेसाठी तयार होण्यासाठी अतिशय मदत होणार आहे. म्हणून आपल्याला आपली जी परीक्षा आपण जी देणार आहोत त्या संबंधीची अतिशय सुस्पष्ट अशी माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला स्कोर 100% वाढण्यात मदत होणार आहे. ठीक आहे, चला पुढचा पॉईंट पाहूया. दुसरा पॉईंट आहे आपला पात्रता आणि नियमांची समीक्षा. परीक्षा देताना आपल्याला काही पात्रता आवश्यक असते. ठीक आहे, शिष्यवृत्ती जी परीक्षा असते ना ती देण्यासाठी एक ठराविक वय हवं असतं आणि या वयाची जी तपासणी तुमच्या शिक्षकांनी वगैरे ज्यावेळेस फॉर्म भरलेला आहे तुमचा त्यावेळेस ती केलेली आहे, तुम्ही त्यामध्ये पात्र आहात. परंतु बरेचसे असे काही नियम असतात जे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्रता निकष आणि नियमांचा बारकाईने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. प्रत्येक शिष्यवृत्तीला वेगळे निकष असू शकतात. उदाहरणार्थ काय असू शकतं, तुमच्या वयाची पात्रता असू शकते, तुमची शैक्षणिक पात्रता असू शकते, तुम्ही किती वर्गात आहात, त्यानंतर तुमचं वय किती झालेलं आहे हे पाहणं गरजेचं असतं आणि शिवाय कुटुंबाचं जे उत्पन्न आहे या गोष्टीसुद्धा पात्रतेमध्येच येतात. आपल्याला आपल्या पात्रतेची जर शंका असल्यास संबंधित कार्यालय किंवा आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे, शिष्यवृत्ती परीक्षेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरून आपण घेऊ शकता. ठीक आहे, तर आपला तिसरा आणि महत्त्वाचा नियम आहे पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. मित्रांनो, ही जी आपली शिष्यवृत्तीची परीक्षा आहे ना यामध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा नाही आहे, आपल्याला डिरेक्टली मुख्य परीक्षेला अटेम्प्ट करावं लागतं. तर या परीक्षेमध्ये आपल्याला 2 टप्पे नाही आहेत आणि जर असतील तर मग त्याप्रमाणे आपल्याला तयारी करायची असतात. परंतु ही जी परीक्षा आहे यामध्ये फक्त आणि फक्त मुख्य परीक्षा आहे. त्यापूर्वी आपण काय करू शकतो, त्याची तयारी वगैरे करू शकतो. आणि ही जी परीक्षा आहे फक्त एकाच टप्प्यामध्ये आपली होणार आहे, फक्त एक टप्पा आहे, बरोबर की नाही? एकाच टप्प्यामध्ये आपली परीक्षा होत असते. चौथा आहे वाचन आणि लेखन कौशल्यामध्ये सुधारणा. आपलं वाचन आणि लेखन कौशल्य सुधारणं खूप गरजेचं आहे. शिष्यवृत्ती परीक्षेतील बहुतेक जे प्रश्न आहेत ते सामान्य ज्ञानावरती आधारित आहेत. त्यानंतर गणित आहे आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी, तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या विषयांवरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. या विषयांमध्ये आपले कौशल्य सुधारण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर नियमित वाचन करणं गरजेचं आहे. वाचन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. वाचनामुळे आपली सामान्य ज्ञानाची पातळी सुधारते आणि लेखनामुळे काय होतं, तर आपली जी अभिव्यक्तीची क्षमता आहे, आपण कसं अभिव्यक्त करतोय त्या परीक्षेमध्ये, ती क्षमता आपली वाढणार आहे. आणि गणिताच्या प्रश्नांसाठी ज्या काही वेगवेगळ्या पद्धती तुमच्या शिक्षकांनी सांगितलेल्या असतील किंवा ज्यांनी तुम्हाला शिकवलं त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर जी बुद्धिमत्ता चाचणी आहे त्याचा सराव करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्या कॉन्सेप्ट, संकल्पना समजून घेणं, त्यासोबतच त्याचा सराव अतिशय महत्त्वाचा असतो. जर तुम्ही सरावावरती लक्ष दिलं तर बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला अतिशय फायदा त्याचा होणार आहे. पुढचा आपला जो पाचवा पॉईंट आहे साधने. तर आपल्याला कोणती साधने वापरायची, तर शिष्यवृत्ती परीक्षेसाठी वेगवेगळ्या ऑनलाईन साधनांचा वापर करायचा आहे. तर कोणत्या ऑनलाईन साधनं असू शकतात, तर ऑनलाईन टेस्ट असतात पहा, ऑनलाईन चाचण्या असतात किंवा त्याच्या मॉक टेस्ट असतात किंवा व्हिडिओ लेक्चर्स असतात किंवा काही शॉर्ट नोट्स वगैरे तुम्हाला मिळू शकतात. त्यांचा वापर करणं तुम्हाला अतिशय फायदेशीर होऊ शकतं. या साधनांचा वापर करून आपल्याला काय कळतं, तर आपण कोणत्या क्षेत्रामध्ये म्हणजेच कोणत्या विषयामध्ये, क्षेत्र म्हणजे या ठिकाणी विषय आपल्याला घ्यायचा आहे, कोणत्या विषयामध्ये आपला स्कोअर कमी येत आहे, मार्क्स कोणत्या विषयामध्ये कमी येतोय त्याचा आपण काय करू शकतो, छडा लावू शकतो, ओळखू शकतो आणि त्या विषयावरती मग आपण जास्त भर देऊ शकतो, जास्त लक्ष केंद्रित करू शकतो. म्हणून ह्या जे टेस्ट आहेत या साधने वापरणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. पुढचा पहा प्रश्न, पुढचा जो पॉईंट आहे तो आहे वेळेचे व्यवस्थापन. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेचं व्यवस्थित व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं असतं. परीक्षेसाठी प्रभावी तयारीसाठी वेळेचे व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचे आहे. प्रत्येक विषयासाठी वेळ निश्चित करायचा, कोणत्या विषयाला आपल्याला किती वेळ द्यायचा आहे, आपला कोणता विषय कच्चा आहे, कोणता विषय चांगला आहे, त्यानुसार ठरवायचं आहे आपण कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे आणि त्या वेळेतच अभ्यास पूर्ण करायचा. काय करायचा आहे, प्रयत्न आपल्याला करायचा आहे. मॉक टेस्ट असतील किंवा सराव टेस्ट असतील, सराव चाचण्या असतील, हे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, वेगवेगळ्या त्याचा जो वापर आहे ना तो व्यवस्थित करायचा आहे. आणि त्यातून काय होईल, परीक्षेसाठी वेळेचे नियोजन व्यवस्थित होईल.
आणि वेळेचे जे नियोजन आहे ते जर व्यवस्थित झाले तर आपला पेपर वेळेत पूर्ण होऊ शकतो. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे पहा, कारण आपण परीक्षा हॉलमधून बाहेर आल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचा हाच प्रश्न असतो, हीच अडचण असते की माझा पेपर पूर्ण झाला नाही. हे कशामुळे होतं तर वेळेचं व्यवस्थापन व्यवस्थित न केल्यामुळं. वेळेचं व्यवस्थापन अतिशय जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्यावरती भर देणं गरजेचं आहे. पुढचा सातवा पॉईंट आहे शांतता राखा. आपल्या मनामध्ये शांतता असली पाहिजे. परीक्षेच्या पूर्वीचा जो काळ आहे ना तो मित्रांनो ताणतणावाचा असू शकतो. प्रत्येकाने अभ्यास केलेला असतो. परीक्षेला प्रत्येकाला चिंता असते की माझा परीक्षेमधले जे गुण आहेत, माझा जो स्कोअर आहे तो कमी होतो की काय, त्यासाठी काय करणं गरजेचं आहे. म्हणून मनामध्ये अतिशय शांततेने आपण विचार करणं गरजेचं आहे. मनामध्ये शांतता राखणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काय करावं, योग्य आहार घ्यावा, संतुलित आहार घ्यायचा आहे, झोप व्यवस्थित घ्यायची, चांगली विश्रांती घ्यायची. याने काय होईल तर आपलं शरीर स्वस्थ राहील आणि आपलं मन सुद्धा शांत राहायला मदत होणार आहे. अति अभ्यासाने काय होतं मित्रांनो तर थकवा येऊ शकतो. खूप जास्त पण अभ्यास करायचा नाही. त्यासाठी काय करायचं, नियमित अंतराने, एका ठराविक अंतराने, समजा तुमची काय कॅपॅबिलिटी आहे त्यानुसार तुम्हाला असं वाटतं की 1 तासानंतर मी अभ्यास केल्यानंतर मी थकतोय, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी 2 तास अभ्यास केल्यानंतर थकतोय, तर आपण काय करायचं, पाहायचं आपली क्षमता काय आहे, त्यानंतर काय करायचं, तेवढ्या वेळानंतर आपण थोडासा ब्रेक घेणं गरजेचं आहे, आराम घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतं, परीक्षेच्या दिवशी आपली जी एकाग्रता आहे, आपली जी शांतता आहे ती भंग होते आणि मग त्याचा जो परिणाम आहे ना तो आपले गुण कमी होण्यामध्ये होतो. म्हणून आपल्याला शांतता राखणं अतिशय गरजेचं आहे. व्यवस्थित जो आहार आहे आणि विश्रांती, मनावर संतुलन ठेवून आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. पुढचा आपला पॉइंट आहे स्मरणशक्ती व तयारी. परीक्षा पूर्ण होईपर्यंत आपल्याला आपल्या स्मरणशक्तीवरती ताण येणारच आहे, बरोबर की नाही, ताण येणारच आहे. परंतु परीक्षेतील प्रत्येक प्रश्नावर संपूर्णपणे आपल्याला विचार करायचा आहे. ज्यावेळेस आपण परीक्षा देताना आपल्यासमोर प्रश्न येतो त्या प्रश्नावर अतिशय व्यवस्थितपणे आपल्याला विचार करायचा आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळा परीक्षा संपल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे हा प्रश्न तर आपण व्यवस्थित वाचलाच नाही, आपल्याला याचं उत्तर सोडवता, याचं उत्तर आलं असतं, हा प्रश्न आपल्याला सोडवता आला असता. म्हणून आपल्याला प्रश्नावर पूर्णपणे विचार करायचा आहे. समजा एखादा प्रश्न कठीण असेल तर त्यासाठी बिलकुल घाबरून जायचं नाही. घाबरून न जाता त्याला सोडून द्या, तात्पुरता त्याला सोडून द्या, काही वेळासाठी त्याला सोडून द्या, इतर प्रश्नांवरती लक्ष द्या आणि शेवटी त्या प्रश्नाला सोडवायला घ्या. ठीक आहे, शेवटी त्याला सोडवायला घ्यायचंय, जेणेकरून काय होईल की आपला वेळ जो आहे तो वाचणार आहे आणि यामुळे काय होईल, आपल्याला आपला जो पेपर आहे संपूर्णपणे पेपर कव्हर होण्यास मदत होईल आणि आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करता येणार आहे.
पुढचा आपला पॉईंट आहे वयाची आणि सामाजिक स्थितीची माहिती. तर अनेक शिष्यवृत्तीच्या योजना असतात, विशेषतः अनुसूचित जाती, जमाती, अपंग किंवा आर्थिकदृष्ट्या कमजोर म्हणजेच जे कमी उत्पन्न गटातील विद्यार्थ्यांसाठी असतात. त्यासाठी आवश्यक असलेली जी कागदपत्रे असतात ना, जसे की जात प्रमाणपत्र, अपंग प्रमाणपत्र किंवा उत्पन्नाचा दाखला, हे वेळेवर मिळवून ठेवा. तुमच्या शिक्षकांना तुम्ही विचारू शकता की या परीक्षेसाठी या वेगवेगळ्या प्रमाणपत्रांची गरज आहे की नाही. जर असेल तर तुम्ही काढून ठेवा आणि जर गरज नसेल तर मग ते काही काढण्याची गरज नाही. यामुळे काय होणार आहे की परीक्षा प्रक्रियेमध्ये काही तुम्हाला अडचण येणार नाही. आणि आपला 10वा मुद्दा आहे कागदपत्रांची तयारी. अतिशय महत्त्वाचा आहे. परीक्षेसाठी आवश्यक असलेल्या सर्व कागदपत्रांची तयारी करा. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे प्रवेशपत्र. प्रवेशपत्र म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड काढणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं ॲडमिट कार्ड आलं आहे त्यानंतर तुम्ही त्याला काढून त्याची प्रिंटआउट काढून घेणं गरजेचं आहे. आधार कार्ड, त्याचबरोबर शाळेचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र किंबहुना या व्यतिरिक्त एखादं डॉक्युमेंट असेल ते कोणते असू शकतं. तर अशा डॉक्युमेंटची आपण छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स किंवा स्कॅन प्रत ठेवा, बरोबर की नाही. झेरॉक्स समजा हरवली तर तुमच्याकडे स्कॅन प्रत असणं गरजेचं आहे किंवा ऐन वेळेला मग काय होऊ शकतो, गोंधळ होऊ शकतो, जेणेकरून आपल्याला अंतिम क्षणी शेवटच्या क्षणाला कोणतीही अडचण येणार नाही. यामधील जे काही डॉक्युमेंट तुम्हाला गरजेचे असतील ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना विचारून काढून घेऊ शकता, पण ते प्रवेशपत्र तर सर्वांना लागणारच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण या 10 गोष्टींचा व्यवस्थित विचार केला तर नक्कीच आपला जो स्कोअर आहे तो परीक्षेमध्ये वाढण्यास मदत होणार आहे आणि आपली जी परीक्षा आहे ती आपल्यासाठी सोपी जाणार आहे, नक्कीच जाणार आहे.